त्र्यंबक नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये निवडणुकीची उत्सुकता आणखी वाढली आहे. भारतीय जनता पक्षाकडून इच्छुक उमेदवार म्हणून संध्या विलास देवरे यांनी आज मोठ्या उत्साहात आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज भरताना कार्यकर्त्यांची मोठी गर्दी, महिलांची उपस्थिती आणि जयघोषाच्या वातावरणात संध्या देवरे यांचा प्रचारातील पहिला टप्पा दमदार झालाय. स्थानिक भागात त्यांनी केलेले सामाजिक कार्य, सर्वसामान्यांमध्ये मिसळणारा स्वभाव आणि महिलांसाठी सातत्याने घेतलेले पुढाकाराची भूमिका यामुळे त्यांची छबी एक जनसामान्यांची उमेदवार म्हणून निर्माण झाली आहे. अर्ज दाखल केल्यानंतर संध्या देवरे यांनी बोलताना प्रभाग क्रमांक दोनचा सर्वांगीण विकास, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि नागरी सुविधा सक्षम करणे हे माझे मुख्य ध्येय आहे. नागरिकांनी दाखवलेल्या विश्वासाला मी प्रामाणिकपणे उतराई होईन असे सांगितलंय. संध्या देवरे यांच्या अर्जामुळे प्रभाग क्रमांक दोन मधील निवडणूक लढत आणखी रंगतदार होणार असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
आमचा उद्देश राहील, त्याच्यासाठी अ, इच्छुक उमेदवार म्हणून आहे.
प्रभाग क्रमांक
हा, प्रभाग क्रमांक दोन मधून उमे- इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे आणि प- प्रभागाचा विकास आणि हेच उद्दिष्ट आमचा राहील.
नगरपालिकेची निवडणूक लागलेली असून आम्ही प्र- प्रभाग क्रमांक दोन मधून बीजेपी कडून इच्छुक असून इच्छुक आहे. प्रभागामध्ये माझी मिसेस संध्या विलास देवरे उमेदवारी करणार आहे आणि हंड्रेड पर्सेंट आम्हाला बीजेपीचं तिकीट मिळेल याची शाश्वती आहे.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.